सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद व नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समितीच्या वतीने नांदेड येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री व तीर्थदर्शन योजनांचे 2 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या शिबिराचे उद्घाटन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांच्या हस्ते करण्यात आले. 2 दिवसीय चालणाऱ्या या शिबिरास गिरीश बाराळे व प्रभाकर कुंटूरकर यांनी मार्गदर्शन केले. शिबिरात ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष, नांदेड. फेस्कॉमच्या वतीनं आणि आमच्या सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ आणि इथल्या सर्वच ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं गेले अनेक वर्षापासून जे ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न शासनापुढे मांडत आहोत, पण शासन आमच्याकडे म्हणावं तसं लक्ष देत नाही आहे. आजच आमच्याकडे वयोश्री योजना आणि ज्येष्ठ नागरिक तीर्थयात्रा दर्शन हे याची योजनेचे उद्घाटन झालं. उद्घाटन खूप मोठ्या थाटामाटान झालं. प्रचंड जनसंख्या, प्रचंड ज्येष्ठ नागरिक जमले होते आणि निमंत्रित सगळे पाहुणे जमलेले होते. खूप आनंद वाटला की राज्य शासनानं काही का असेना ज्येष्ठ नागरिकांबद्दल कणव मनात आणली आणि ह्या दोन योजना आणल्या. पण ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी सांगू इच्छितो शासनाला की आम्ही ह्या योजनेबद्दल अजिबात आम्ही आनंदी नाहीत. आम्हाला ह्या योजना अजिबात पटलेल्या नाहीत, मान्य नाहीत. कारण ही आमची एक दृष्टीनं थट्टा वाटते की हे तात्पुरत्या योजना आहेत आणि अशा तुम्ही अनेक योजना तात्पुरत्या आणि तुटपुंज्या जर योजना आणल्या तर त्याचा काही एक परिणाम आम्हाला होणार नाही आमच्यावरती आणि आम्हाला काही फायदा होणार नाही. ज्येष्ठ नागरिक म्हणजे आज 60 वर्षाच्या वरपर्यंत आम्ही असूनसुद्धा राष्ट्राप्रती आणि आमचा सातत्यानं त्याग राहिलेला आहे, कर्तव्य राहिलेलं आहे. आम्ही देशासाठी अनेक नेते, संत, महात्मे देशाला दिलेले आहेत. खऱ्या अर्थाने देशाची संपत्ती आहे ज्येष्ठ नागरिक म्हणजे देशाची संपत्ती आहे. आणि म्हणून कालच जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस साजरा करण्यात आला. त्या पार्श्वभूमीवर आज आमचं हे शिबिराचं उद्घाटन झालं. त्या पार्श्वभूमीवर मी केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला विनंती करू इच्छितो की त्यांनी राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करावी ज्येष्ठ नागरिकांना. कारण आजपर्यंत सगळे जेवढे काही टॅक्सेस भरण्याचे होते ते आजपर्यंत आम्ही भरलेले आहेत. आता आम्ही थकलो आहोत. आमच्या शरीरातलं त्राण गेलेलं आहे. डोळ्याला दिसत नाही, कानाला ऐकू येत नाही. घरातल्या कुटुंबातल्या लोकांना आम्ही आता ओझं झालेलो आहोत.
आणि अशा अवस्थेत शासनाने आमच्याकडे बघणं हे त्यांचं कर्तव्य आहे, संविधानाला धरून आहे. आणि म्हणून शासनाला अशी विनंती करू इच्छितो, तुम्ही एकच योजना आणा ज्येष्ठ नागरिकासाठी, खास करून आणा, जेणेकरून त्यांना 3500 रुपये महिना जर देण्यात आले इतर राज्याप्रमाणे तर त्यांना दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा इज्जतीनं मिळेल. जे काही 5-10 वर्ष अजून शिल्लक आमच्यात राहिलेले आहेत ते आम्ही आनंदाने घरीच जगू. कुठल्याही आम्हाला वृद्धाश्रम नको, कुठली धर्मशाळा नको किंवा कुठेही आम्हाला न पाठवता, कुठल्या तीर्थक्षेत्रावर सुद्धा नका पाठवू आम्हाला, पण आम्हाला कायमस्वरूपी इज्जतीनं जगता येईल, सन्मानानं जगता येईल असं सन्मानधन आम्हाला द्या, मानधन आम्हाला द्या. इतर राज्याप्रमाणे तुम्ही 3500 महिना प्रत्येक गरीब, गरजवंत, ज्येष्ठ आणि शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा आणि दिव्यांग लोकांना द्या. माझ्यासारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक किंवा इथला कुठलाही मोठा व्यापारी याला तुम्ही नका देऊ. 100 वर्ष जगला तरी त्याला नका देऊ.
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय विभाग, नांदेड. आज डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या हॉस्पिटल येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाने जे नुकतंच सुरू केलेली मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी मेळावा ठेवलेला आहे. या मेळाव्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म आम्ही भरून घेणार आहोत. तर नांदेड जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आम्ही आवाहन केलेलं होतं की या ठिकाणी आपण जर आलात, आपली माहिती आपण सांगितलात तर आमचे कर्मचारी या ठिकाणी आपला फॉर्म भरून घेणार आहेत. वयोश्री योजनेच्या अनुषंगाने जे ज्येष्ठ नागरिक 65 वर्ष वय आणि त्याच्यापेक्षा जास्त जास्त ज्याचं वय आहे त्यांनी वयोश्री योजनेचा लाभ घेता येईल त्यांना. तसेच तीर्थदर्शन योजना 60 वर्ष वयाच्या पेक्षा जास्त व्यक्तींचं तीर्थदर्शन योजनेसाठी या ठिकाणी आम्ही फॉर्म भरून घेणार आहोत. वयोश्री योजनेमध्ये ज्या व्यक्तींना, ज्या ज्येष्ठ नागरिकांना ज्या वस्तूची आवश्यकता आहे त्या वस्तूचं नाव टाकून जरी फॉर्म आमच्याकडे दिलं तर त्यांना आम्ही 3000 रुपयापर्यंत अनुदान शासनामार्फत देणार आहोत. तसेच तीर्थदर्शन योजनेच्या अनुषंगाने जवळपास महाराष्ट्रातील 66 देवस्थान तसेच भारतातील 73 देवस्थान असे जवळपास 139 देवस्थान या ठिकाणी आम्ही सामाजिक न्याय विभागाकडून त्यांनी दर्शनाची व्यवस्था करून देण्यात येणार आहे. तर अशा सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी फॉर्म भरून द्यावा आणि शासनाच्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही माझ्याकडून मी विनंती करतो. धन्यवाद.
डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या रुग्णालयात तळमजल्यात बरेच ज्येष्ठ नागरिकांसाठी हा जो योजना दोन्ही आहे, वयोश्री आणि तीर्थदर्शन या योजनेचा जी सुरुवात आहे फॉर्म भरण्याची ती झालेली आहे. त्याचप्रमाणे कायदेविषयक प्रबोधन आवश्यक आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या समस्या आहे त्यांची हेळसांड होत आहे. तर 2007चा जो कायदा आहे ज्येष्ठ नागरिकांचा, त्याबाबत देखील त्यांना सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विविध शासकीय जे योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्याबाबत देखील इथं सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. सर्व नांदेड येथील ज्येष्ठ नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की आपण पात्र लाभार्थी आहात तर सर्व योजनांचा आपण नक्कीच लाभ घ्यावा. धन्यवाद.